नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ganesh Yadav तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा विषय काय माहीत आहे मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहेत आपल्या चार एकराच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये. तर त्याला आज आपण <clears throat> त्याला आज आपण लिक्विड खत सोडणार आहोत. ते कशा पद्धतीने सोडायचं ते सांगतो. तर हा पाहून घ्या, दोन्ही बाजूला आपला प्लॉट आहे आणि या साईडच्या याला आज आपण खत सोडणार आहोत, राहिलेल्या बाजूला उद्या सोडणार आहोत. तर आपण आपल्या ठिकाणी आलेलो आहेत. आता याला भावाला म्हणलं गाडी इथं लाव, तर ठीक आहे म्हणला. पुन्हा म्हणला नको चल गाडी विहिरीवर घेऊन जाऊया, मला ती गाडी धुवायची आज. बरं ठीक आहे म्हणलं, तुझी जशी इच्छा असेल तसं असू दे म्हणलं, आता काय लहान भाऊ आहे म्हणल्यावर चालायचंच ते. ठीक आहे. मग मी काय केलं, मी काय हातात मोटर घेतली व तसंच आलो. विहिरीवर आल्यानंतर ती मोटर तिथंच ठेवली. पहिल्यांदा म्हणलं विहिरीकडे जाऊन पाणी तर बघूया किती आहे. तर विहिरीत पाणी तर भरपूर होतं. पाणी बघून खरं सांगतो तुम्हाला पोहायची इच्छा झाली होती, परंतु कसं आहे आता थंडी असल्यामुळं ते नको म्हणलं चला. पेटीकडे येऊन पेटी उघडली, आत लाईट बघून तर जीवात जीव आला, कारण ऐनवेळी ती दगा देते नेहमीच. तर ठीक आहे असू द्या. तर काय होतं, नवीन यावर्षी आपण नवीन पाईपलाईन केली होती व तिला आपण सोडण्यासाठी काही पाईप वगैरे लावला नव्हता. तर सोळा एम एमचं होल मारून आपण घेतलं प्रथमतः आणि त्यातून पाणी बाहेर यायला, पाण्याचा फ्लो जास्त होता त्यामुळं फ्लो जाऊ दिला व नंतर आपण सोळा एम एमचं रबर व त्याच्यावर टेकअप बसवून घेतलं, जेणेकरून ते पुन्हा पाण्याच्या प्रेशरनं निघून जाऊ नये म्हणून. तर मग अशा पद्धतीने ते व्यवस्थितरित्या बसवून घेतलं. तर आज आपण आणलेलं आहे नॅनो युरिया प्लस प्लेन बारा एकसष्ट. आता बारा एकसष्ट सोडल्यामुळं काय होतं, फुटवा चांगला निघतो. युरियानं काय होतं, सुरुवातीला जी त्या शेताला नत्राची गरज असते किंवा त्या पिकाला जी नत्राची गरज असते ती पूर्ण होते. तर आपण पाहू शकता. आणि आता आपण बारा एकसष्ट व नॅनो युरिया अशा पद्धतीने मिसळून घ्यायचा की जेणेकरून तो व्यवस्थितरित्या म्हणजे मिसळला गेला पाहिजे. तर बारा एकसष्ट तर आपण नेहमीच वापरतो, फक्त यावेळेस नॅनो युरिया वेगळ्या पद्धतीत किंवा वेगळा प्रयोग म्हणूया म्हणून वापर करणार आहोत आपण यावेळेस. ते दोन्ही व्यवस्थितरित्या मिसळून हलवून घ्यायचं आहे. नंतर मोटर चालू केली आणि व्यवस्थितरित्या पाण्यासोबत चालू झालं ते जे काय असेल ते. आता आपण पाहू शकतो यात पाणी तर चाललं आहे व्यवस्थितरित्या. तिकडून बंधुराज हाका मारत होता, व्यवस्थित चालू झालं आहे का बघ, नसेल तर पाणी दुसरीकडे जायचं. नाही म्हणलं चालू झालं आहे भरपूर. तर पाहू शकता यात आपण संपलं आहे आणि आता आपण बंद करणार आहे. बंद केल्यानंतर एक पाच मिनटं मोटर.